महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे संस्थेच्या विद्यमान अध्यक्षा महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांनासुद्धा त्रिवार वंदन. कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनासुद्धा त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे <clears throat> वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनासुद्धा जय. <clears throat> आज या ठिकाणी आपल्या श्रीराम हरेगाव येथे धम्म परिषद होऊ घातलेली आहे आणि त्या धम्म परिषदेला आपल्या ता तेरा सात तालुक्यातून म्हणजे श्रीरामपूर, कोपरगाव, राहता राहता राहुरी, अकोला या नेवासा या सर्व तालुक्यांचं या त्या परिषदेला राहणं अत्यंत आवश्यक आहे आणि ती परिषद आपल्याला यशस्वी करायची आहे.
राहुरी, नेवासा. नेवासा नेवासा.
त्या परिषदेसाठी धम्मदान प्रत्येक तालुक्यांनी पाठवलेच पाहिजे, तरच ती परिषद सक्सेस होईल. या परिषदेसाठी मुंबईवरून संस्थेचे भीमराव आंबेडकर साहेब उपस्थित राहणार आहे आणि संस्थेचे बरेचसे पदाधिकारी हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. त्यासाठी ती परिषद होणं अत्यंत ग गरजेचं आहे आणि ही सक्सेस झाली तर आपली धम्म परिषद यशस्वी होईल असं मला वाटतं. म्हणून सर्वांनी आपला सहभाग सहयोग द्यावा आणि हे आणि सहयोग म्हणजे आर्थिक दान आणि आपलं वैयक्तिक आपलं काय म्हणतात त्याला योगदान, उपस्थिती हे सर्व देणं अत्यंत गरजेचं आहे, तरच ही परिषद यशस्वी होईल.
योगदान.
म्हणून सर्व तालुक्यातील पदाधिकारी, सभासद सर्वांना मी आवाहन करतो की आपण या परिषदेसाठी जास्तीत जास्त योग समता सैनिक दल, सर्व समता सैनिक दलांनी सुद्धा योगदान द्यावं आणि ही परिषद यशस्वी करावी ही आपणास नम्र विनंती.
सर्व जिल्ह्यातले सैनिक.
जय भीम.
ओके.